जय दुर्गा माता, जय काली माता. मेष राशीच्या जातकांनो, तुमच्या आयुष्यात आता एक मोठा भयंकर असा भूकंप येणार आहे. नवरात्र तुमच्यासोबत 4 घटना घडणार आहेत ज्या कधीही तुमच्या आयुष्यात घडल्या नाही. अशा अकल्पित घटना तुमच्या आयुष्यात ऐकूनच तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, कारण नवरात्रीचे शुभ पवित्र दिवस तुमच्या आयुष्यासाठी एक नवे पर्व घेऊन येते. पण या पर्वाचा आरंभ जसा उत्सुकतायुक्त असेल तसाच काहीसा गूढ आणि भीतीदायक सुद्धा असणार आहे. आणि या काळात जिथे दैवी शक्ती जागृत होतात तिथे जगाच्या विस्मयकारक आणि अनुसुलझा रहस्याची भीती देखील निर्माण होते. नवरात्रीत देवीच्या 9 स्वरूपाची आराधना होते. प्रत्येक रूप एक वेगळी ऊर्जा घेऊन येते, तर कधी ती तेजस्वी आहे तर कधी ती गूढ आणि भयानक देखील असेल. या काळात मित्रांनो, तुमच्या आयुष्यात एका अज्ञात, एक अदृश्य परंतु भयंकर शक्तीची स्फूर्ती तुम्हाला जाणवेल, जी तुमच्या भाग्याच्या दरवाजाला हलवून उघडेल. ही भीती अशी आहे की काही अज्ञात संकटाची अचानक परिसराला व्यापून टाकेल तुमच्या, पण त्याचवेळी उत्सुकतेने मन भरून सुद्धा येईल, कारण देवीच्या क्रोधातून होणारी ही ऊर्जा तुमच्या आयुष्यात मोठे चमत्कारिक असे बदल घडवणार आहे. तुमच्या मनात जागृत होणारी ही भीती आणि उत्सुकता या नवरात्रीच्या साक्षीला वाढवेल. काय होणार आहे पुढे, कोणते चमत्कार तुमच्या पावलाशी येणार आहेत, या प्रश्नाची उरेसक उत्तरे तुमच्या देवीच्या कृपेने तुम्हाला मिळतीलच. आणि या नवरात्रीत मेष राशीवर देवीच्या सन्मानाने आशीर्वाद नव्हे तर कधी कधी कठोर शिक्षाही दिली जाईल. त्यामुळे जुनी अडचण दूर होईल आणि नवा प्रकाश तुमच्या जीवनात प्रज्वलित होईल. या काळात मित्रांनो, प्रत्येक संकट तुमच्या सुधारणेचा आणि विजयाचा पाया ठरणार आहेत. पण त्याचबरोबर काही अनपेक्षित आणि अदृश्य गोष्टीचा सुद्धा सामना करावा लागेल. त्यामुळे ध्यान देऊन ऐका आणि सज्ज व्हा. भीती, उत्साह आणि थोड्या गूढतेने परिपूर्ण अशा नवरात्रीत हे दैवी चमत्कार अनुभवायला. मेष राशीच्या जातकांनो, तुम्ही कोणत्याही आदिदेवीचे भक्त असाल तर या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने, पूर्ण विश्वासाने जय माता दुर्गा, जय माता लक्ष्मी, जय माता सप्तशृंगी असे लिहा. जो भक्त अशी कमेंट पूर्ण श्रद्धेने मनोभावाने करेल त्याला या नवरात्रीत एक मोठी चमत्कारिक बातमी मिळेल आणि त्याच्यावर आलेले सर्व संकटे दूर होतील. मेष राशीच्या भक्तांनो, जसे नवरात्री देवीच्या 9 स्वरूपाची पूजा होते तसे तुमच्या घरात एक शक्तिशाली अदृश्य ऊर्जा तुम्हाला जागृत करेल. ही ऊर्जा तुम्हाला दिसत नसली तरी ती सतत तुमच्या आजूबाजूला फिरलेली असेल, तुमचे संरक्षण करेल. आणि या काळात भोलेनाथच्या नागदेवतासारख्या दैवी संरक्षक शक्ती सुद्धा तुमच्या घरात गुप्तपणे वास करीत आहे. जणू देवीने स्वतःच मोटरसेवक पाठवला आहे.
रात्रीच्या शांततामध्ये तुम्हाला कधीतरी झटकून जागणाऱ्या गूढ सावल्या, हलकेशा थंडावा वाटेल. हे या शक्तीची उपस्थितीचे संकेत आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. नवरात्रीच्या या पावन काळात हे अदृश्य संरक्षक ताकदवान बनतील, जे तुमच्यावर येणाऱ्या जी वाईट शक्तींना परतून लावतील आणि संकटे तुमच्या दाराशी येऊ न देतील. ते तुमचा आवाज न ऐकता तुमच्या स्नेहाच्या शंखध्वनीसारखे शांतपणे संरक्षण करतील. मित्रांनो, देवीच्या कृपेने आणि घरातील अंधाराचा लवकर नाश होणार आहे आणि उजेडाचा वारसा तुमच्या कुटुंबावर निखळून पसरू लागणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जाणवेल की घरी काही अतिशय सकारात्मक आणि अशुद्ध शक्तीचा नाश होतोय. मित्रांनो, तसेच जीवन स्वच्छ आणि मंगलमय होताना तुम्हाला दिसेल. त्यासोबतच मेष राशीच्या जातकांनो, प्रत्येक व्यक्तीला नवरात्रीत या अदृश्य शक्तीच्या या नव्य दिव्य अशा उपस्थितीचा अनुभव येईलच आणि त्या शक्तीने तुमच्या आयुष्यात नवीन ऊर्जा आणि उत्साह निर्माण केलेला असेल. मंडळी, आता मी जे काही सांगतोय ते लक्षपूर्वक कान देऊ नका, कारण तुमच्या आयुष्यात येणार आहे मोठा भूकंप या नवरात्रीत. कारण मेष राशीच्या भक्तांनो, नवरात्रीचा काळ गडद अंधारातून प्रकाशाकडे वाटचाल करण्याचा पर्व असला तरी या प्रकाशाच्या काठावर अधूनमधून येणाऱ्या छायांचा सामना करावा लागतो. तुमच्या प्रगतीने, तुमच्या यशाने अनेकाच्या अंतःकरणात मत्सर द्वेषाची ज्वाला पेटली आहे आणि काही लोक तुमच्या वाढत्या तेजाला सहन करू शकत नाहीत आणि त्यामुळेच ते तुमच्या मागे छुपे षडयंत्र, स्थानिक मंत्र किंवा तंत्रक्रियेचा वापर करत आहेत तुमच्या विरुद्ध. नवरात्री देवीच्या महाशक्तीचे जागरण होते, पण त्याचवेळी ही सत्ता त्यांच्या द्विपक्षीय सामर्थ्याची परीक्षा घेते. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात अचानक काही अनपेक्षित त्रास होण्याची शक्यताही आहे, त्यामुळे सांभाळून राहा. काही जण तुमच्यावर अलीकडेच पलीकडून शक्ती वापरून तुमच्या जीवनात अडथळा आणण्याचा कट रचत आहेत. मित्रांनो, या क्रियेचा उद्देश तुमच्या सकारात्मक ऊर्जेला ढवळणे आहे, तुमच्या मनातील विश्वासाला वाटा दाखवणे आहे आणि तुमच्या प्रगतीच्या वाटेवर बांधली जाणारी अडथळे उभे करणे आहे. मित्रांनो, मानसिक आणि भौतिक अशा अनेक स्तरावर तुम्हाला या काळात संघर्ष करावा लागू शकतो. अचानक वाद होतील, अपयशाचा तडका, अनपेक्षित आर्थिक तंगी आणि संबंधित तणाव याचे प्रादुर्भाव होऊ शकतात. यशस्वी वाटणे कठीण जाणू शकतो तुम्हाला मित्रांनो, पण ही अस्वस्थता तात्पुरती असणार आहे, कारण नवरात्री देवीच्या कृपेमुळे या अंधाऱ्या शक्तीवरची तुमची विजयाची शक्यता प्रलंब होईल. आणि या काळात आत्मविश्वास आणि शक्ती जर मजबूत असेल तर कोणतीही अशी शक्ती तुमची मनमज्जा नष्ट करू शकणार नाही. मित्रांनो, ध्यान देऊ नका. नवरात्रीच्या काळात रात्रीच्या पूजा, दुर्गा स्तोत्राचे पठण किंवा जप तसेच शांती मंत्रांनी तुमच्या मनाची शक्ती वाढेल आणि देवीच्या आशीर्वादाने त्या अंधाऱ्या जाळ्यांना जाळून टाकलं जाईल. नवरात्रीच्या या दिवस यात्रेत तुम्ही ज्या वाईट तंत्रज्ञानाचा सामना तुम्हाला करावा लागणार होता, ती सगळी क्रिया शेवटी उलट तुमच्या शत्रूंनाच परिणामकारक ठरेल, उलटी फिरेल.
तुम्ही ज्या संकटावर जात आहात त्यातून बाहेर पडून तुमच्या जीवनात नवे द्वार उघडतील. मित्रांनो, शत्रू तुमच्या कृत्याचा निषेध स्वतःच अनुभवतील आणि त्यांच्या षडयंत्रांना मोठा पुरावा मिळण्याआधीच त्यांना पश्चाताप भोगावा लागेल. मेष राशीच्या वीरांनो, मनाने नवरात्रीच्या या काळात संयम बाळगा, देवीच्या आशीर्वादावर पूर्ण विश्वास ठेवा आणि कोविड काळी तुमच्या घरात ज्या प्रकारे देवीची पूजा, नवरात्र उत्सव साजरे केले होते तेच तुम्हाला या संकटापासून वाचवतील आणि जीवन उजळून नवी आशा, विजयाची ज्योती पेटवतील. मित्रांनो, त्या प्रकारे नवरात्री तुमच्या आयुष्यासाठी संघर्षाचा अखेर नव्हे तर एक नव्या सुरुवातीचा प्रवास घेऊन येते, जिथे अंधारावर प्रकाश आणि संकटावर समाधान याचा विजय निश्चित आहे. मित्रांनो, मेष राशीच्या जातकांनो, नवरात्री हा काळ दैवी शक्ती आणि देवीच्या कृपेचा असतो, पण या तुमच्या घरातून नकारात्मक ऊर्जा दूर करणे फार महत्त्वाचे असतं. तुमच्या जीवनात शुभता, आनंद टिकून ठेवण्यासाठी काही सोप्या पण प्रभावी उपाय मी तुम्हाला करणे गरजेचंच आहे. जे सांगतोय ते ध्यान देऊ नका, जे नवरात्री तुमच्या आरोग्याला, मनशांतीला आणि वातावरणाला सकारात्मक ऊर्जा देतील. सर्वप्रथम तुमच्या घरातील स्वच्छता ठेवा, जी या मुक्कामाची किल्ली असते मित्रांनो सकारात्मक ऊर्जेसाठी. मकडीचे जाळे असतील किंवा कपाटामागील साचलेली धूळ, कचरा, घरात नकारात्मक ऊर्जा साठलेला असेल तो प्रत्येक कोपरा नियमितपणे स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवा. घराच्या मुख्य दरवाजावर अशी कोणती नकारात्मक वस्तू ठेवू नका, कारण दरवाजा म्हणजे सकारात्मक ऊर्जा येण्याचं मुख्य स्थान असतं. नागाबाबतीत अत्यंत काळजी घ्या मित्रांनो, कारण नागदेवता तुमच्या संरक्षणासाठी पाठवले आहेत देवीने आणि त्यांचा अपमान भाग्यावर वाईट परिणाम करू शकतो. तुम्हाला कुठे साप दिसला तर त्याला मारण्याचा विचार अजिबात करू नका, तर आदराने त्याला वागवा. मनातील नकारात्मकता टाळणे अत्यंत गरजेचे आहे. राग, द्वेष, द्वैत आणि तणावाला घरामध्ये, मनामध्ये कधीच जागा देऊ नका. या नवरात्रीच्या काळात गोडभाषी व्हा आणि प्रेमाने बोलणे करा. शांत वातावरण निर्माण करा, ज्यामुळे देवीची कृपा अधिक तुमच्यावरती होईल. घरात नियमित पूजा करा. नवरात्री रोज रोज देवी दुर्गाची चालीसा स्तोत्राचे पठण करा. कापूर, लवंगाचा धुवा सकाळ संध्याकाळच्या वेळी फुंका, त्यामुळे घरातील वाईट ऊर्जा सुद्धा निघून जाते. शुभ शक्तीची वाढ होते. मुख्य दरवाजावर दिवा लावणे किंवा शक्य असल्यास अखंड ज्योत प्रज्वलित ठेवणे रोजच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा आणते. तसेच सात्विक आहार घ्या मित्रांनो. मद्यपान करू नका, तामसिक पदार्थ या काळात खाऊ नका आणि सकारात्मक परिणाम तुमच्या शरीरावर, मनावर नक्कीच होईल. त्यामुळे गरजूंना दान करा, आपले मन हलके ठेवा आणि सकाळच्या ब्रह्ममुहूर्तावर थोडा वेळ ध्यान करा. मानसिक शांतीसाठी तुमच्यासाठी खूपच उपयुक्त असेल. त्यासोबतच मित्रांनो, मेष राशीच्या जातकांनो, मेष राशीसाठी जे शत्रू आहेत किंवा काळी ऊर्जा किंवा जे तुमच्या घरात वाईट शक्ती आहे त्याला दूर करण्यासाठी मी तुम्हाला दोन उपाय सांगतोय. जसं की एक, मा दुर्गेला लाल चुनरी अर्पण करणे किंवा गुडाचा भोग देणे.
नवरात्रीच्या पवित्र काळात मेष राशीच्या भक्तांनी देवी मा दुर्गाला लाल रंगाची चुनरी अर्पण करावी. लाल रंग शक्ती, ऊर्जा, यशाचे प्रतीक असतो. देवीच्या या अर्पणाने तुमच्यावर तिची विशेष कृपा राहील, ज्यामुळे शत्रूचे षडयंत्र निष्फळ होतील आणि काळी जादूचा सुद्धा परिणाम तुमच्यावरती होणार नाही. तसेच नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी गुळाचा भोग देवीला अर्पण करा. मित्रांनो, हे अत्यंत शुभ मानले जाते. पूजा संपल्यावरती हा भोग गरजू लोकांना दान सुद्धा करा, ज्यामुळे तुमच्या देवी संरक्षणाची ऊर्जा सुद्धा वाढेल. 2 नंबर म्हणजे हनुमान मंत्राचा जप आणि हनुमानला गुड फुल अर्पण करणं. जसं की शत्रुमुक्तीसाठी किंवा वाईट शक्तीचा संहार करण्यासाठी हनुमान मंत्राचा जप अत्यंत प्रभावी असतो. मित्रांनो, दररोज नवरात्रीत हनुमान चालीसा किंवा ओम हनुमंते नमः या मंत्राचा 108 वेळा सकाळ संध्याकाळ जप केल्याने शत्रूचे विचार, तांत्रिक क्रिया निष्फळ होतात. त्याबरोबर हनुमानाला लाल रंगाचा गुलाबाचा फूल किंवा गुड सुद्धा अर्पण करू शकता. हे साधन तुम्हाला मानसिक शक्ती देईल, घरातील कोणत्याही नकारात्मक शक्तीचा नाश होईल. त्यासोबतच मित्रांनो, तुमच्या मुलाबाळावरती, तुमच्या घरावरती मा शक्तीची दिव्य दृष्टी सदैव राहील. मित्रांनो, मेष राशीच्या भक्तांनो, नवरात्रीत आपल्या जीवनात मोठे बदल घडणारच आहेत. मात्र तुमच्या विरुद्ध केलेली प्रत्येक काळी कामगिरी किंवा सुपे षडयंत्र आणि तांत्रिक क्रिया आता उलट त्यांचाच वाईट घडणार आहे. नीट ऐका मित्रांनो, कान देऊन ऐका आणि शेवटपर्यंत ऐका. ज्या लोकांनी तुमच्यावर ज्या प्रकारे वाईट शक्ती वापरल्या त्यांचे प्रयत्न आता त्यांच्याच आयुष्यात दुःख, भीती आणि पश्चाताप घेऊन येणार आहेत. तुम्हा सर्व संकटांना तोंड देताना त्यांच्यावर ज्यांनी घात केलाय तुमच्यावरती, तुमचं मनोबल ज्यांनी खचवलंय आणि भीती आणि पश्चातापाचे तेच लोक तुमचे दुश्मन अश्रू गाळतील. आता नवरात्री देवीची ताकद साकार झाल्यावर तुम्ही ठाम आणि नव चैतन्याने स्वतःच्या यशाच्या मार्गावर चालाल तर शत्रूंना त्यांचा खरा चेहरा तुम्हाला दिसेल. तुमच्या यशस्वी भविष्यामुळे शत्रू शहाणे होतील आणि त्यांचे कृत्य त्यांचीच किंमत वाढवणारे ठरवतील. त्यांचा काळ संपत चाललाय मित्रांनो आणि त्यांच्या मनावर विजय तुमचा नक्कीच होणार आहे. या काळात जो कोणी तुमच्यावरती वाईट विचार करेल तो स्वतःच्याच नशिबावर वाईट वनवा फुंकेल, हे समजून घ्या मित्रांनो. तुम्ही निष्पाप शांतीपूर्ण मनाने प्रगती करा. देवतांच्या, देवी देवतांच्या आशीर्वादाने येणाऱ्या उलट परिणामातून तुमचे जीवन स्वच्छ होईल आणि आनंदाचा सोनेरी मुकुट तुम्ही परिधान करताल. मंडळी, या नवरात्रीत तुमच्यावरती मा दुर्गेची, मा काली मातेची विशेष आशीर्वाद असणार आहे, कृपा असणार आहे. आणि पुढे जे काही मी सांगतोय ते कान देऊन ऐका. या नवरात्रीत तुमच्यासोबत असं काही घडणार आहे, कारण अशी माहिती तुम्हाला कोणी सांगणार नाही. मेष राशीच्या जातकांना नवरात्रीचा काळ सुरू झालाय आणि या नवरात्रीमध्ये तुमच्या आयुष्यात एक अनोखी थरारक पण गूढ वाट चालू होणार आहे.
देवीच्या 9 स्वरूपाची आराधना जशी तीव्रतेने केली जाते तशी त्यातून निघणारी ऊर्जा तुमच्या जीवनात एक भव्य परिवर्तन घेऊन येईल. या काळात रक्तात एक वेगळ्या प्रकारची तुमच्या उत्सुकता आणि भीतीसुद्धा मिसळेल. भीती ही असेल की काहीशी अज्ञात, अदृश्य, अचानक येणाऱ्या संकटाची किंवा आव्हानाची असेल, पण त्याच भीतीमध्ये एक आशेचं किरणही लपलेलं असेल. काही भयानक पण काहीतरी आकर्षक गोष्टी तुमच्या आयुष्यात घडतील, ज्यामुळे तुमचं जगच, जीवनाचं जगच स्वरूपच बदलून टाकलं जाईल. हे नवरात्री फक्त देवीच्या आराधनेचा पर्व नाही मित्रांनो, तर या महाशक्तीचा जागा घेण्याचा हा काळ आहे, जिथे तुमच्या आभासी जीवनातील दरवाजे उघडतील आणि देवी चमत्कार तुमच्यासोबत उगम पावेल. तुमच्या मनात प्रश्न हा नक्की उमगेल की हे काय घडत आहे माझ्यासोबत आणि काय बदलणार आहे, आणि देवीच्या कृपेने या प्रश्नाची उत्तरे सुद्धा तुम्हाला अनुभूतीनेच मिळतील. मेष राशीच्या जातकांनो लक्षात ठेवा, तेजस्वी ऊर्जेला या नवरात्रीत देवीची विशेष कृपा मिळणार आहे, पण कधीकधी ती कृपा कठोर, गूढ व भयावक सुद्धा वाटू शकते. म्हणून सज्ज व्हा भीती, उत्कंठा आणि अज्ञात शक्तीच्या या संगमासाठी, ज्यातून तुमच्या जीवनात नवी पहाट उगेल आणि भाग्याचा नवीन अध्याय सुरू होईल. मेष राशीच्या जातकांनो नीट लक्ष द्या. नवरात्रीच्या पवित्र दिवसात देवी मा दुर्गा आणि तिच्या 9 स्वरूपाची आराधना केली जाते आणि या काळात तुमच्या घरातील प्रत्येक कोपरा एक अदृश्य दिव्य शक्तीने भरलेला दिसेल तुम्हाला, जो तुम्हाला प्रत्येक संकटापासून संरक्षण करेल. या दिव्य शक्तीला देवी कवच म्हणतात आणि त्याचा मंत्र जप केल्याने भक्तांच्या भोवताली एक अदृश्य सशक्त कवच तयार होईल. हे कवच वाईट शक्तीने आणि नकारात्मक ऊर्जेला तुमच्या घरात व आयुष्यात प्रवेश करू देण्याच्या त्रासापासून रोखेल, ज्यामुळे नवरात्री देवी सप्तशतीचे पाठ करणे खूप शुभ मानले जातं मित्रांनो. त्यात देखील या कवचाचा अविभाज्य भाग समजला जातो आणि या कवचातील प्रत्येक श्लोक देवीच्या 9 स्वरूपाची रूपाची महिमा सांगतात आणि भक्ताला सर्व संकटापासून मुक्त करणारा शक्तिशाली संरक्षक तो बनवतात. रात्रीच्या शांत वेळी जेव्हा तुम्ही झोपेत असाल, तुमच्या अवतीभोवती अशी गूढ पण पवित्र ऊर्जा फिरत असताना तुम्हाला दिसेल मित्रांनो. देवीची विविध रूपं जसे की चंडमुनी कुठेतरी विजेसारखी भडकेल, तर सौम्य आणि प्रेमळ स्वरूप असलेली देवी प्रेमाने तुमच्या मनाला सुद्धा स्पर्श करेल. या काळात घरातील वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा निखळून जाईल आणि घरात सुख, संपत्ती आणि शांतीची बरसात होणार आहे मित्रांनो. नवरात्री देवीच्या ह्या दिव्य कवचाद्वारे तुमचं घर पुन्हा सजवेल, पुन्हा स्वच्छ आणि ऊर्जावान होईल आणि घरातील प्रत्येक सदस्याचं मन सुद्धा प्रसन्न होईल. या काळात केली जाणारी पूजा, मंत्र जप आणि देवीच्या रूपाची स्मृती तुम्हाला मानसिक आणि आध्यात्मिक शक्तीसुद्धा देईल, ज्यामुळे तुम्ही कोणत्याही संकटाचा सामना करू शकाल. मेष राशीच्या भक्तांनो, नवरात्रीमध्ये या अदृश्य दिव्य संरक्षणाचा विशेष लाभ घ्या आणि ते त्यांच्या आयुष्यात होणाऱ्या तुमच्या आयुष्यात होणाऱ्या चमत्काराचे पहिले साक्षीदार ठरा, कारण देवीच्या आशीर्वादाने घरोघरी समृद्धी आणि एकता आणि आनंद वाढू लागतो. मेष राशीच्या भक्तांनो, नवरात्रीच्या या पवित्र काळात देवी मा दुर्गेचे आशीर्वाद तुमच्या जीवनावर सदैव राहोत अशी आम्ही देखील प्रार्थना करतो. हा काळ तुमच्या आयुष्यातील संघर्षानंतरची विश्रांतीची आणि विजयाची वेळ असणार आहे.
देवीच्या नवस्वरूपाच्या भक्तीने मित्रांनो तुमच्या जीवनात भीती काढून टाकली जाईल आणि टिकाऊ शक्ती आणि समाधान दिलं जाईल. नवरात्रीत देवीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात नवे दरवाजे खुलतील, संकटाची सावली गेलेली राहील आणि सुख शांतीचा प्रकाश तुमच्या कुटुंबात पसरू लागेल. या काळात तुम्हाला मिळणारे चमत्कार, नवी संध्या, आनंदाने भरलेले क्षण तुमच्या मेहनतीचे फळ देतील. देवीच्या कृपेने तुमच्या वाटेतील प्रत्येक अडथळा दूर होईलच आणि तुमची मनोकामना सुद्धा पूर्ण होईल. तुमचा प्रत्येक दिवस आनंद, समाधान, उत्कर्षाने परिपूर्ण होईलच आणि नवरात्रीचा हा दिवस, हा प्रवास तुम्हाला आत्मविश्वास देईल, तुमच्या धैर्याला नवीन ऊर्जा देईल आणि तुमचा प्रत्येक प्रयत्न यशस्वी होईल याची हमी मला आहे. मित्रांनो, मेष राशीच्या जातकांनो, या नवरात्रीच्या देवितांच्या देवी संरक्षणासाठी जगा. प्रत्येक क्षणात त्यांचा आशीर्वाद अनुभवा आणि नवनवीन यशस्वी स्वप्न साकार करा. आता तुमची वाटचाल संघर्षाची नाही तर एक विजयाची असणार आहे. मेष राशीच्या जातकांनो, जाता जाता तुमच्यावर देवीचा आशीर्वाद सदैव राहण्यासाठी या व्हिडिओला लाईक नक्की करा. कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने, पूर्ण विश्वासाने जय माता दुर्गा, जय माता लक्ष्मी, जय माता सप्तशृंगी असे लिहा. जो भक्त या व्हिडिओला लाईक करून कमेंट पूर्ण श्रद्धेने मनोभावाने करेल त्याला या नवरात्री एक मोठं चमत्कारिक बातमी मिळेल. त्याच्यावर आलेले सर्व संकटे सुद्धा दूर होतील. त्यासोबतच मित्रांनो, ज्यांनी या व्हिडिओला, या चॅनलला, आपल्या या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. जय माता दुर्गा, जय माता काली.